राजेश्वर कांबळेंचा जनहित दर्पण पत्रकारिता पुरस्काराने सन्मान. लोकशाहीतील तीन स्तंभांना जागेवर आणण्याचे काम पत्रकारिता हा चौथा स्तंभ करत असतो. त्यांच्या लेखणीने समाजातील प्रश्नांना सत्यतेचे उत्तर मिळत असते. यासाठी त्यांचा गौरव होणे महत्त्वाचेच. असाच एक पुरस्कार पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी कंधारचे प्रख्यात पत्रकार राजेश्वर कांबळे यांना प्रदान करण्यात आला. त्यांना हा पुरस्कार नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई आणि राजर्षी शाहू महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान जवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांच्या तिसऱ्या राज्यस्तरीय जनहित ग्रामीण साहित्य संमेलनात सोमवारी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बाजार मैदान, सोनखेड, तालुका लोहा येथे जनहित दर्पण पत्रकारिता पुरस्कार प्राप्त झाला. यापूर्वी राजेश्वर कांबळे यांना अनेक पुरस्काराने गौरविण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरांतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
सन्माननीय प्राध्यापक महेश कुर्लेकर सर, जनहित साहित्यरत्न पुरस्कार.